नमस्कार, मी निवेदिका कांचन गडाख, आपले सर्वांचे AB AGRO Hindustan या प्लॅटफॉर्मवरती स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत शेतकऱ्यांचा अत्यंत महत्त्वाचा विषय, जो की शेतकऱ्यासाठी उत्पन्न स्थिरता, जोखमीची हमी देतो, तो म्हणजे पीक विमा. मुख्यतः भारत हा एक कृषीप्रधान देश असल्या कारणाने आपली बहुसंख्य लोकसंख्या ही शेतीवर अवलंबून आहे. पण अलीकडील काही दशकात असमतोल हवामान, नैसर्गिक आपत्ती जसे की कोरडा, ओला दुष्काळ, गारपीट, पूर व रोग यासारख्या कारणांचा प्रसार झाल्यामुळे वाढणाऱ्या पिकाचे नुकसान यासारख्या धोक्यापासून शेतकऱ्यांना संरक्षण मिळावे म्हणून पीक विमा ही संकल्पना 1985 साली तत्कालीन देशाचे पंतप्रधान राजीव गांधी यांच्या सरकारने एक सर्वसमावेशक पीक विमा योजना सुरू केली. त्यानंतर आतापर्यंत वेगवेगळ्या पीक विम्यासंबंधी योजना राबविण्यात आल्या. आता केंद्र सरकार प्रधानमंत्री फसल पीक विमा योजना राबवते. त्या अंतर्गत रब्बी व खरीप पिकांची हमी घेते, ज्यासाठी राज्य सरकार शेतकऱ्यांना केवळ 1 रुपयामध्ये सर्व पिकांसाठी हमी देते. यामध्ये भात, ज्वारी, बाजरी, नाचणी, मका, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, तीळ, कारळे, कापूस व कांदा या 14 पिकांसाठी शेतकऱ्यांना शासनाच्या www.pmfby.gov.in या पोर्टलच्या माध्यमातून CSC केंद्रातून केवळ 1 रुपये विमा हिस्सा भरून आपला विमा भरता येईल. प्रधानमंत्री फसल पीक योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे. यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे जसे की आधार कार्ड, बँक पासबुक, 8अ यामध्ये तलाठी 8अ ची गरज नाही, स्वयंघोषित पीक पेरा इत्यादीद्वारे आपण अर्ज करून पीक विमा भरून आपल्याला खालील फायदे मिळू शकतात. पीक विम्याचे फायदे. आता आपण अत्यंत विस्तृतपणे पीक विम्याचे फायदे पाहूया. प्रथमतः तर हे शेतकऱ्याला होणाऱ्या नुकसानीपासून संरक्षण देते आणि त्याद्वारे खात्री देते, ज्यामुळे आपल्या उत्पन्नात स्थिरता प्राप्त होते. तसेच सहकारी संस्था आणि वित्त पुरवठा करणाऱ्या इतर संस्था मजबूत करते व ज्या प्रमाणात शेतकरी सदस्यांना त्यांच्या कर्जाची वर्षभरात परतफेड करण्यास सक्षम करते. तसेच संभाव्य जोखीम किंवा नुकसानीपासून शेतकऱ्यांच्या आर्थिक हिताचे रक्षण करून नवीनतम कृषी पद्धतीचा अवलंब होतो व ग्रामीण कर्जबाजारीपणाचे प्रकरण कमी करते. तसेच यामुळे काही प्रमाणात मदत उपायांवर होणारा सरकारी खर्च कमी होतो व नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या हानीचे समाधान करण्यासाठी विस्तारित ग्रामीण भागातील संसाधनांचा शहरी भाग बंद करून ते महागाई विरोधी उपाय म्हणून काम करते. तसेच मूलभूतपणे आपत्तीजनक विमा काढणे आणि याचा अर्थ शेतकऱ्याला किमान परतावा मिळावा यासाठी आहे. तसेच गंभीर नुकसान झाल्यास त्याला व्यवसायात उभा करण्यास सक्षम करते.
तर अशा प्रकारे सरकारी विम्याचे औचित्य केवळ वैयक्तिक शेतकरी आणि त्याचे सतत उत्पन्न व संरक्षणासाठी गरज नाही, तर याचे दूरगामी परिणाम जसे की खरेदी शक्ती, परिणामी श्रम, उद्योग, व्यापार, बँकिंग यासारख्या महत्त्वाच्या बाबींवर होतो, ज्यामध्ये संपूर्ण समाज ज्याचा शेतकरी म्हणून एक भाग आहे. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण पीक विम्यासंबंधी इत्यंभूत माहिती जाणून घेतली आहे. तर अशीच नवनवीन शेती व शेती व्यवसायासंबंधी माहिती जाणून घेण्यासाठी आपण आपल्या AB agro Hindustan या प्लॅटफॉर्मला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि असेच कायम आपल्या संपर्कात राहा. धन्यवाद.